कासारेत कांदा उत्पादक शेतकरी मेळावा, शेतकऱ्यांना तीन हजार हमीभावाची मागणी. साक्री तालुक्यातील कासारे येथे झालेल्या उत्तर महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी मेळाव्यात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी तीव्र आवाज उठवला. भारत देश कृषीप्रधान असला तरी शेतकरी अजूनही गुलामासारखे जीवन जगत आहे, असे सांगत त्यांनी कांद्याला प्रति क्विंटल तीन हजार रुपयांचा हमीभाव मिळावा यासाठी आंदोलनाची तयारी करण्याचे आवाहन केले. दिघोळे म्हणाले, दैनंदिन वस्तूंचे भाव पाच ते दहा पट वाढले, पण कांद्याचा भाव मात्र पंधरा वर्षांपासून तसाच आहे. आजही शेतकऱ्यांना घाऊक बाजारात कांदा फक्त सात आठ रुपयांत विकावा लागतो. कांद्याला हमीभाव मिळवण्यासाठी सर्व उत्पादक शेतकरी एकत्र आले पाहिजेत. मेळाव्यात साक्री तालुका प्रेस क्लबतर्फे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा देण्यात आला. कार्यक्रमाला महिला जिल्हाध्यक्ष सौ सुरेखा पाटील, धनंजय देसले, प्रकाश देसले, माजी सरपंच विशाल देसले, विलास रौंदळ, निलेश खैरनार, नितीन खैरनार, हंसराज देसले, अविनाश खैरनार, संजय बच्छाव तसेच माजी सरपंच सुभाष देसले यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी अभिमान पगार आणि अरुण अहिरराव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक प्राध्यापक युवराज काकुस्ते आणि नितीन खैरनार यांनी केले.
आज महाराष्ट्रातल्या जे सर्वात मोठे जिल्हे आहे कांदा उत्पादक, त्यापैकी एक महत्त्वाचा Dhule जिल्हा. या जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये सकाळपासून आपण एक कांदा उत्पादक संघटनेच्या नेतृत्वाखाली मोठा दौरा आयोजित केला होता. यामध्ये अनेक बाजार समित्यांना आपण भेटी दिल्या, सहकारी बाजार समित्या, खाजगी बाजार समित्या, शेतकऱ्यांशी संवाद केला. राज्यातलं सरकार, केंद्रातलं सरकार यांचे धोरणं काय नेमके असावे, कांद्याला तीन हजार रुपयाचा हमीभाव कसा मिळवायचा आहे, कांदा जास्तीत जास्त निर्यात कसा झाला पाहिजे, जागतिक बाजारपेठ कशी आपल्याला कांद्याची काबीज करायची आहे, या संपूर्ण पार्श्वभूमीवर हा दिवसभराचा दौरा होता. आणि आज सायंकाळी या कासारे या ऐतिहासिक गावामध्ये भव्य असा कांदा उत्पादकांचा मेळावा इथं झाला आणि या मेळाव्याप्रसंगी कांदा उत्पादक संघटनेचे पुढील काही धोरण आहे पुढील दहा वर्षासाठी, त्याची आपण इथं घोषणा केली. हमीभावाचा लढा ह्याच कासारे गावातून आता पूर्ण राज्यात आणि देशामध्ये आपण पुढे घेऊन जातोय. त्याचबरोबर शेत सरकारशी संघर्ष असेल, संवाद असेल, त्याच्यासाठी महाराष्ट्रातले देशातल्या कांदा उत्पादकांनी संघटित व्हावं ही भूमिका आज आपण या कासारे गावातून घेतली.